या दोघी अवगुण करते जागा.
त्यांना बेल्ट लई गरज आहे, माझा बेल्टच नाही निघाला.
ए नीट बसा बरं.
गाडी आली तर धडकशील.
काय आलं? बस बस बस.
तो तो खाली चालतो.
गाडी आज चालू आहे.
चला.
गाड्या गाड्या.
पप्पा, तुमची बॅग द्या.
नाही देणार.
त्याला म्हणे पीठ राहिलं येऊन आता.
चार बज बज के
बचवे.
ते आले.
बचवे.
पप्पा, बॅग द्या ना.
इकडे चला, इकडे चला.
डॅडू, ते त्यांना जॉली आहे ना गावात.
मी म्हणतो होतो की किती राहिले.
करा करा I
नाल ಕೊಡ್ಲೆ ನಾಲ್ಕು ರೂಪಾಯಿ
ten rupees, I ten
ten नाही पाहिजे.
rupees,
नमस्कार सर्वांना.
I ten rupees.
हा.
नमस्कार सर्वांना, शुभ दुपार.
नवीन आहे का?
दररोज येतं काय मला वाटते दररोज येतं मँगलोरला.
काय गे ते
नाही हो. हा काढते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बाहेर आलतो, चाललो घरी आता. झालं का सर्वांचं चहा? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल
हा.
झालं का दुपारचं जेवण? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाहेर आलो तर चाललो घरी आता. काका आले.
काका आले.
नमस्कार काका.
काका, आम्ही आज खूप फिरलो काका.
घरी चाललो आता काका.
गावाला यायची तयारी.
हो, मार्केटला आलो होतो. मार्केट चालू आहे
काका, मार्केट पहा, मँगलोर सिटी काका.
चाललोय.
मँगलोर सिटीचा.
तिथं ते ना शिकली त्याला उभा आहे. माणसं गोळा करा, माणसं गोळा करायला हात करायला.
मैंगलोर सिटी पहा काका, मैंगलोर सिटी, आमची मैंगलोर सिटी.
तिकडे नाही का बाहेर
तुम्ही रोज संध्याकाळी दाखवता, आता आम्ही दुपारी दाखवतोय.
या साईडला
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा. स्वारी कुठे निघाली? स्वारी जाऊन आली, शॉपिंग करायला गेलो होतो.
मी आली नाही.
गा
घरी चाललोय आता.
घरी चाललोय, जरा शॉपिंग करायला आलतो, गावाला यायचंय ना त्याच्यासाठी. अनिल भाऊ नमस्कार, आम्हाला तरी घेऊन या. हो हो नक्कीच.
काय घेऊन यायचं सांगा.
काय आणायचं सांगा.
वांग्याचं भरत येतो मला संध्याकाळी.
हो, वांगी होती बरं का.
लाईक केलं राजू भाऊ, अविनाश भाऊ हाय हाय हाय, नितीन भाऊ हाय.
कुठे माग किती आहे?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राम राम काका, राजू भाऊ राम राम करतात ते.
आतमध्ये गेलो
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पहा आपली मैंगलोर सिटी पहा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
आला तर त्यांना
राजू भाऊंची बॅटरी कोमात गेलेली आहे. बॅटरी कोमात, राजूभाऊ चोमात.
बघा ना, असं घाबरायचं.
छान गाव आहे, गाव नाही सिटी आहे अविनाश भाऊ. Mangalore city Karnataka, Mangalore city Karnataka. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राजू दादाची बॅटरी कोमात, तुम्ही जोमात. हो हो हो, आम्ही जोमात. कसं वाटलं मार्केट आम काका?
बापू वगैरे
किलो
बायला विचार.
कसं वाटलं मार्केट? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
झालं का काका जेवण झालं का? काका, राजू भाऊ, जेवण झालं का?
काका जेवण झालं का तुमचं?
जेवण झालं का? बरं.
गाळा आहे का?
काय?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. शुभ दुपार सर्वांना. झालं का सर्वांचं दुपारचं जेवण? आओ मार्केट छान. शक्ती भाऊ, शक्ती भाऊ नमस्कार. लाईव्ह ला आल्याबद्दल नमस्कार. आओ आओ, आमचे शक्ती भाऊ आले. आओ. कल्याण प्लायवूड, मंगलादेवी ज्वेलर्स पाहू शकता, खूप छान असे शॉप आहेत.
Dubai shop.
Dubai shop, plaza centre, Kanti sweets. चॅनलला नवीनच आता लाईव्ह घेणार आहे लिंबू सरबतवर. ओके ओके, आम्ही पण येतो. जय शिवराय सागर भाऊ, जय शिवराय. आओ ललिता दाखव, ललिता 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 पहा सगळ्या. जय शिवराय पाटील दादा, जय शिवराय.
आतमध्ये मार्केट आहे मला.
एम एल चव्हाण म्हणतात कुठले गाव आहे? मँगलोर सिटी आहे, मँगलोर कर्नाटक, मँगलोर सिटी कर्नाटक. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार.
झालं का दुपारचं जेवण?
झालं आता शॉपिंगला आलो होतो.
सागर भाऊ मराठी माणूस डायरेक्ट परराज्यातून. हो हो, जय महाराष्ट्र सागर भाऊ. बाहेर असलं तरी आपण आपल्या राज्याला नाही विसरणार. जय महाराष्ट्र, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमची गाडी चालली आता झुक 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 जोराने पळते आहे. काय करता तिकडे? अं, सागर भाऊ, अं, मी जॉबला आहे इकडं मँगलोर एअरपोर्टला.
मँगलोर एअरपोर्टला मी जॉब करत आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सागर भाऊ म्हणतात गुड, धन्यवाद. लाईव्हला नवीन नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो. सागर भाऊ म्हणतात डोमेश डोमेस्टिक आहे का? काका इकडे तिकट नाही, शिट्टी वाजून फक्त पैसे घ्यायचे. इकडे तिकट नाही काढत आहे कंडक्टर, फक्त शिट्टी वाजून पैसे घेतात ते. शिट्टीवर सगळा खेळ आहे इकडे काका.
आपल्याकडे बेल वाज
स्टॉप आला का शिट्टी वाजवायची, पैसे घ्यायचे का शिट्टी वाजवायची, सगळं शिट्टीवर कारभार आहे.
आपल्याकडे बेल वाजतोय, बेलची वाजवत आहे.
चला तर मग धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा ashwini somoshi कॉमेडी चॅनलला. स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे खात राहा. उन्हाळ्याचे दिवस आहे, पाणी जास्त प्या, लिंबू सरबत प्या. उन्हाळ्याच्या टायमाला थोडा सावलीमध्ये आराम करा. The the trade centre. शिट्टी वाजली, शिट्टी वाजली, गाडी सुटली. शिट्टी वाजली, गाडी सुटली, पदर गेला वर. आपले सुषमाताई म्हणतात नमस्कार अजय भाऊ, काय मग आज संडे जोरात चाललाय, मस्त एन्जॉय.
हो,
हो हो, मस्त एन्जॉय चाललाय.
खिसा खाली करते भाऊचा खिसा.
भाऊंचा भाऊंचा खिस्सा आज खाली झाला ताई.
हो, खाली करते खिसा.
ताईने पूर्ण खाली खिस्सा केला आज.
गरम होता, गार केला.
नितेश भाऊ नमस्कार नमस्कार. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
फोन आलाय का बघ. मग बघा महिन्यात नाही, महिन्यात नाही का? हो हो, फिरायला चाललोय.
काका.